Shindkheda शहरातील हजारो लोकांचे शुद्ध पेट्रोल आणि डिझेलसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण बिजासनी पेट्रोलियम, शिंदखेडा. ना भेसळ, ना प्रदूषण आणि पूर्ण शुद्धतेचे विश्वासात्मक मोजमाप. आमच्या मोफत सुविधा: पिण्याचं फिल्टर पाणी, मोटरसायकलमध्ये हवा भरणे, आधुनिक शौचालय, भव्य पार्किंग. विश्वासाचं ठिकाण, इंडियन ऑइल लिमिटेडचे पेट्रोल, डिझेल आणि ऑइलचे अधिकृत विक्रेते बिजासनी पेट्रोलियम, होळ रोड, टेंबलाई फाटा, शिंदखेडा. प्रोप्रायटर रावसाहेब अनिल वानखेडे, प्रवीण राजाराम माळी, शिंदखेडा. Mobile number 9922111911. आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
Shindkheda तालुक्यातील सोनशेलू येथील ग्रामदैवत नवसाला पावणारे श्री चांगदेव बाबा यांचा भव्य यात्रा उत्सवाचा कार्यक्रम 9/12/2024 रोजी वार सोमवार, तिथी मिती वाघ शुक्ल नवमी रोजी आयोजित करण्यात आला. दरवर्षी यात्रा उत्सवासाठी महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश या तिन्ही राज्यातून हजारोंच्या संख्येने भाविक भक्त दर्शनासाठी आणि नवस फेडण्यासाठी येत असतात. यात्रेत मोठ्या संख्येने पालखी, पाळणे, हॉटेल्स, लहान मुलांसाठी खेळण्याची दुकाने सजवली जातात. तसेच सालाबादप्रमाणे यावर्षी यात्रेत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. हल्ली पुणे येथे राहणारे चिलाणे येथील रहिवासी प्रकाश वंजी गिरासे यांच्यातर्फे यंदा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच इंद्रसिंग हरसिंग गिरासे यांच्यातर्फे मंदिरासाठी पांडव रथ भेट म्हणून देण्यात आला आहे. विशेष म्हणजे यावर्षी ग्रामदैवत श्री चांगदेव बाबा मंदिराला सोनशेलू ग्रामपंचायतच्या पाठपुराव्यामुळे पर्यटनाचा दर्जा प्राप्त झालेला आहे. यामुळे मंदिराचा बाह्य विकासाला मोठ्या प्रमाणावर मदत होणार आहे. पर्यटन क्षेत्र झाल्यामुळे आमदार जयकुमार भाऊ रावल यांच्या विशेष प्रयत्नाने मंदिरासाठी 10 लाख रुपये निधीतून मंदिराच्या सुशोभीकरणासाठी लाईट बसवण्यात आली आहे. यावेळी हजारो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेत दर्शन घेतले.
याले मोठी यात्रा भरस बाबांनी, मोठा भंडारा वस, अन्नदान वस. लोकसने 28 पर्यंत अन्नदान नंबर लायच येतस. बाबा जागती जोत छे, सगळ्यासने मनोकामना पुऱ्या करस. ज्या बी लोक काही बी कामना मागायला येतस, सगळ्यासने बाबा देन देस. कोणले संतान नाही त्याचे संतान देस, कोणले रोजीरोटी नाही त्याचे रोजीरोटी देस, कोणले बिमारी होई त्याची बिमारी दूर करस. असं जागती जोत ठाणं छे. आई जागावर मोठा यात्राना मेळावा भरस, संत लोक येतस, भगत लोक येतस, दूर दूरतून लोक गोळा होतस आणि मोठा अन्नदानना प्रोग्रामच. गावनं एक मत एक चीज छे, गावनं एक मत एक चीजमुळे एवढा मोठा भंडारा होत आणि गावनं नियोजनमुळे एवढं मोठं मंदिर बांधाय ना, एवढं मोठं यात्रा होईनी, आता मोठा रत्ना कार्यक्रम होईना. आठे दानमा एक जणनी 1,30,000 रथ बनाई ना.
प्रतिनिधी उत्तम नेरकर, सोनशेलू.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.